पुढे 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 या. बार बार दिन ये आए.
येस, हा मस्तपैकी केक मागवलाय. पप्पा फिश लवर आहेत ना, म्हणून. हे बघा सगळं.
तो कभी जरूर जो बहार खुद कहलाए, खटखटी खटक दहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Bhauji, happy birthday to you. वाले चमन से तुझको है सलाम भेजा, बागों चमन से तुझको ये पयाम भेजा। Happy birthday to you.
हां, हॅलो, नमस्कार. मी Snehalata या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आज आहे पप्पांचा बर्थडे आणि आमची खूप धावपळ चालली आहे माझी, मला काही सुधरत नाही आहे. ऐन मुमेंटला खूप काही छोट्या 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 गोष्टी करायच्या बाकी आहेत. वर आता बर्थडे ऑलमोस्ट सुरू झाला आहे. तुम्ही आता क्लिप्स बघितल्याच असाल. बऱ्याच जणांना बोलवले, बरीच जणं आली आहेत. पप्पांना हे सरप्राईज होतं, त्यां ते एकदम शॉक झाले ॲक्च्युली, एवढं सगळं तुम्ही केलात कधी, माझ्यासाठी खूप सरप्राईज आहे वगैरे असं. तर ते खूप शॉक झाले, पण खूप छान पण चाललं आहे कार्यक्रमाला, खूप आनंद होतोय. मी तुम्हाला दाखवते काही परत क्लिप्स. आता माझा मामा आणि नानी म्हणजे संकेतची बहीण, संकेतची मम्मी गाणं गाते, मी तुम्हाला दाखवते.
खुशबू है
तुझं काढते परत. ऐकलं मी, ऐकत होते.
तेरे बिना भी क्या जीना ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना।
आणि त्या मंडळी, लेट मंडळी. नमस्कार मंडळी, आज दुसरा दिवस आहे. काल पप्पांचा बर्थडे होता. तुम्ही सगळे क्लिप्स बघितलेच असतील. आम्हाला ते पूर्ण शूट करायला असं मिळालं नाही व्यवस्थित हवं तसं. आणि जसं मी तुम्हाला कालच्या क्लिपमध्ये बोलले की पप्पांना सरप्राईज बर्थडे गिफ्ट होतं, म्हणजे म्हणजे सरप्राईज बर्थडे पार्टी होती. तर त्यांची ती रिॲक्शन ॲक्च्युली मलाच नाही बघायला मिळाली, मी तिथे नव्हतेच त्या मोमेंटला जेव्हा हां मम्मी आणि ताई घेऊन आले त्यांना.
ते व्हिडिओ काढायचं राहून गेलं.
पण नंतर ते बोलले, बाबू हे सगळं कधी केलं वगैरे. तर असं म्हणजे खूप बरं वाटलं जेव्हा त्यांना सरप्राईज मिळालं. ॲक्च्युली त्यांना माहीत नव्हतं एवढी सगळे जण येणार आहेत आणि एवढं असं सगळं अरेंजमेंट केलेली ते.
सगळं त्यांना न सांगता आम्ही सगळं कसं ज अरेंजमेंट केली ते आमचं आम्हालाच माहिती आहे, कारण खूप धावपळ झाली त्यामुळे आम्ही दोघीच होतो असं करायला. नंतर हॉलमध्ये गेल्यावर सगळ्यांनी आले मदतीला तसं, पण ते आयत्या वेळेला सगळी गडबड झाली, कारण आम्ही सगळ्यांना सांगून ठेवलं होतं त्यांना सांगायचं नाही म्हणून, फोन वगैरे कॉल करत काहीच करायचं नाही.
येस, हो हो. आणि अण्णा आणि मयूरदादांनी एक हेल्प केली बरीच, त्यांनी हेल्प केली.
हम्म.
संकेत होता.
बोल.
सगळेजण आले आमच्या विनंतीला मान देऊन. आम्ही जे आमंत्रण केलं होतं ते सगळे, तर काही माणसं बिझी होते ते नाही आले, पण जे आले त्यांना बघून आम्हाला खूप आनंद झाला आणि त्यांना पण खूप आनंद झाला बर्थडे सगळं सेलिब्रेशन बघून आणि सगळ्यांना भेटून वगैरे. लांबून लांबून आलेले सगळेजण, तर खूप असं म्हणजे आम्हाला भरून आलं होतं. आणि बर्थडे बॉय बघा इथे बसले
बर्थडे बॉयला विचारूया तुम्हाला काय वाटतंय. काय बर्थडे बॉय, कसा झाला कालचा बर्थडे?
बोलू डायरेक्ट.
<laughs> बोला, चालू आहे.
नमस्कार. अ,
वाचन
<laughs> बोला बोला.
नमस्कार. काल माझा जो माझ्या मुलींनी, माझी मिसेस Snehalata, माझे जावई यांनी मला ॲक्च्युअली आज साठावा बड्डे माझा हे लोक करणार आहे त्यातलं मला काही माहिती नव्हतं, शेवटच्या क्षणापर्यंत माहिती नव्हतं. पण ज्यावेळेला इथून मला हे घरातून निघाले, सकाळी मी दिवसभर घरी नव्हतो, आम्ही एका कामासाठी बाहेर गेलो. इथून संध्याकाळी निघालं तर मला बोलतात की आपल्याला फोटो काढायला जायचं आहे, फोटो काढायला जायचं, फोटो काढायचं.
<laughs>
स्टुडिओमध्ये
रोडपर्यंत गेलो, तिथे म्हटलं या बाजूला कुठे वळले लेफ्ट साईडला, इकडे म्हटलं इथे तर स्टुडिओ नाही आहे.
हम्म.
मग तिथे गेलो आतमध्ये एंट्री केली तर डायरेक्ट ते माझ्या लहान भावाला आतमध्ये एंट्री करताना बघितलं.
अचानक शॉक.
मी म्हणलं हे मला सरप्राईज आहे.
<laughs>
आतमध्ये गेल्यानंतर बघितलं तर बरीच मंडळी लांबून लांबून मंडळी आली, उरणवरनं बऱ्याच ठिकाणी अजून बरीच लांब लांबची मंडळी आली, त्यांना शक्य झाले ते माझ्या मेवण्या आल्या, बरेच बरेच जण आले.
मेवण्या मेवणे आले.
तर त्यामुळे ते मला एकदम संपूर्ण सगळं ते भरून आलं. हां, आणि फार चांगल्या पद्धतीने बड्डे एकदम साजरा केला, त्याबद्दल मी सर्व मंडळींचा आभारी आहे. धन्यवाद.
<laughs> धन्यवाद भाषण.
बरं वाटलं त्यांना पण.
हा बरं वाटलं सगळ्यांना आम्हाला पण.
भाऊ बरा बोललो का जरा?
आणि
मस्त बोललात.
हां,
पप्पा जरा थोडे कॉन्शियस होत होते व्हिडिओमध्ये बोलायला. <laughs> त्यांना गिफ्ट मिळालेत काय काय, आणि दोन चार गिफ्ट मीच काल खोलले.
हा हे काय आम्ही गिफ्ट घेऊन बसलोय.
<laughs> हे बघा, हा हे बघा, हे एवढे तिथे सगळे बुके आहेत एवढे.
व्हिडिओ केलाच नाही त्याचा. हे सगळं आता घेऊन बसलोय आम्ही. आली होती <laughs> खोलून बघितलं मी, खूप छान सुंदर फ्रेम आहे बघा, मस्त गिफ्ट मिळाले.
मस्त आहे, एक नंबर आहे.
हात काढ.
शिवा शिवाजी महाराजांचे
छान आहे ना?
हम्म, छान छान आहे, छान आहे.
खूप सुंदर आहे ते.
हे कालच आम्ही गिफ्ट्स खोललेले काही.
एक दोन गिफ्ट आम्ही आधीच खोलले काल, आणि बाकी नंतर उशीर झाला होता, खूप थकलो होतो, त्यामुळे झोपायची घाई लागलेली. दोन तीन जरा ओपन केले आणि नंतर आम्ही झोपलो. हे आता काय आहे, काय म्हणतात का याला, हे असं छान आहे ना, मस्त आहे,
लाफिंग बुद्धा. हम्म.
हम्म, छान आहे, छान आहे.
सुंदर आहे. आणि हे वॉलेट भेटले बघा, उपयोगी वस्तू अशी भेटतात सगळ्या.
हम्म. वॉयलेट.
हे बघितलं तुम्ही?
हा बघितलं मी.
आणि हे घड्याळ आहे, कसं ओपन करायचं असं, हां सुंदर आहे घड्याळ, छान आहे.
हम्म, सुंदर आहे गड्या.
दिखाया चमकते इथे, लाईट येते त्याच्यावर.
हम्म.
आणि हे शर्ट पीस आहे, ह्याच्यामध्ये शर्ट पीस दिले. आणि हे आता मी कट करून घेते, ओपन नाही केलं ना, वेळ जाईल आता काढायला.
खोल खोल.
दाखव विद्या असं.
जवळ नेऊन दाखव जवळ.
महाराजांची मूर्ती आहे बघा, छान.
हे कोणी दिलं?
हे मावशीने दिलं, वर्षा मावशीने दिलं.
हे कोणी दिले बा नाव?
हे सईच आहे.
आधी आपण हे करूया.
अरे वा, <laughs> टी शर्ट आणि हाफ पॅन्ट. <laughs> हा
बरमुडा आहे काय?
बरमुडे आहे वाटतं. हे काय आहे?
टी शर्ट आहे कॉलरवाला.
ते तसेच घालतात ना
हम्म.
हा म्हणून
कपडे, टी शर्ट.
चांगला आहे बरमुडा.
<laughs>
मस्त आहे.
फोडताना नाव वाचा पाहिजे वर.
Shirt, bush shirt
ही किटली दाखवली
नाही. खोला खोला, तुम्ही काढा.
अरे ह्याच्यात ह्याच्यात चहा ह्याच्यात चहा बी पण बनतो ह्याच्यात.
चहा पण बनतो,
त्या पण बनवतो, पण ते खराब होतं ना नंतर.
ते घासायला प्रॉब्लेम. मोठी आहे रे, मस्त आहे.
मोठी आहे ग, मस्त आहे ना, दाखव.
गरम पाणी पियायला.
थंडीमध्ये पण थंडी आहेच कुठे,
थंडीच नाही, गरमीच आहे, पण ठीक आहे.
नुसती गरमीच असते. छान आहे. ही प्लेट आहे ना,
पण बरं झालं ते दिलं ते, उपयोगी येईल.
मिक्सरच्या बाजूला ठेवायला. पुढे नाही, पुढे नाही. सुंदर आहे. विठ्ठल रखुमाई. आपली आहे ना अशी तशी तशीच आहे, पण हे जे गोल्डनमध्ये आहे आणि हे छान आहे.
हो मस्त.
ही
आणि हे हे दिले पाकिटं दिलेत <laughs> पैसा.
<laughs>
आणि हे टी शर्ट,
ये टी शर्ट है भाई के लिए.
ते काय आहे? आणि हे सगळे बुके वगैरे भरपूर मिळाले.
हो
झाले सगळे.
बर्थडे बॉय. आणि हा ही फ्रेम बघा मस्त.
ही फ्रेम.
आवडली का तुम्हाला?
सुंदर आहे प्रेम. गिफ्ट गिफ्ट पण सगळे सुंदर आहेत.
हा <laughs>
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नाही, छानच आहे, मस्तच आहे.
छान आहे, छान आहे.
आवडले सगळे गिफ्ट, मस्त आहेत, छान
शिवाजी महाराज
सगळे
छान आहेत.
जाणता राजा.
सगळे गिफ्ट छान आहेत.
हे बघा.
मूर्त्या पण सगळं सुंदर आहेत.
बुके बुके
ओके गाईज, तर आम्ही गिफ्ट वगैरे सगळं खोलून वगैरे बघितलं आणि पप्पा येस सगळ्यांना आवडले, पप्पांना पण आवडले.
छान होते सगळे गिफ्ट, आम्हाला आवडले खूप छान सुंदर. बर्थडे बॉय आहेत त्यांना पण आवडले सगळे गिफ्ट.
हम्म.
<laughs> बघून खुश झाले
आणि पप्पा आता तर उठून गेलेत, त्यांचं मानधन आम्हाला परवडत नाही. <laughs> ते मोठे स्टार कलाकार कसे असतात तसे असतात ते, ठराविक वेळेसाठीच येतात ते, ज्या भाव खातात जास्त स्टार कलाकार तसे आहेत ते.
तेवढ्या वेळासाठी. उठून गेले आता.
हां, तर ते उठून गेलेत, आम्हाला त्यांच्याशी ॲडजस्ट करावं लागेल आम्हाला छोट्या कलाकारांना. तर आता काय नाही, कालचा मस्त झाला कार्यक्रम एवढ्या दिवसांची.
आज जरा खूप थकवा आला आम्हाला धावपळ करून करून.
हो.
आज जरा थोडा आराम करायचा विचार आहे आमचा.
येस, म्हणून मी पण सुट्टीच टाकली आज.
सुट्टी घेतली तिने.
मन मंडे आहे पण मी सुट्टी टाकली, कारण आज जर गेले असते तर मग माझी खलीबली झाली असती <laughs> असं.
आणखीन थकवा आला असता. ट्रेनचा प्रवास वगैरे त्रास होतो खूप.
मग आज सुट्टी टाकली, आज दिवसभर आराम करायचा आहे आम्हाला. आणि येस, आणि
सुट्टी एन्जॉय करायची. आता सगळं पसारा झाला आहे, सगळं आवरायचं आहे, जरा आराम करतो पुन्हा एकदा.
थांब थांब.
आणि माझा भाऊ जे आम सॉरी आता बोलायला मला होत नाही आहे,
अं, मा- अं, माझा जो मामा होता त्याचा बड्डे पण बारा मार्चला आहे आता.
जो आम्हाला सोडून गेला आता या जगात नाही आहे, पण त्याचा बड्डे आता बारा तारखेला होता.
येस, बारालाच आहे.
तर
तर अ, त्याचा पण आम्ही काल केक कट केला. त्यांची अ, दोन्ही मुलं सोहम, हार्दिक आलेले, मामी पण आलेले. त्यांना त्यांना खास आम्ही बोलावून घेतलं की या.
माझी भाऊजाई पण आली होती.
अ, तर मग ते तिघांकडून पण केक कट करून घेतला वगैरे, तर बरं वाटलं जरा.
बरं वाटलं आले ते. तिला मी आग्रहाने बोलवलं होतं, ती येत नव्हती, पण मी सांगितलं, म्हटलं ये, आम्हाला पण बरं वाटेल.
हम्म.
मग ती आली तर मला जरा बरं वाटलं. आणि मग म्हटलं आता केक कट करूया.
हम्म. येस,
एक छोटासा केक आणला आणि त्याच्या नावाने कट केला.
तो असता तर खूप एक्साइटमेंटने सगळं एकदम केलं असतं, गाणी वगैरे पण गायली असती. दुसरा मामा गात होता, ती जोडीने दोघांनी गायली असती एकदम.
दोघांचे जे प्रोग्राम व्हायचे पहिले, जोडी जोडीनेच जायचे प्रोग्रामसाठी, त्यांचे सगळे ग्रुप होता त्यामध्ये ते होते गाण्यांचं. तर आता काल असता तर खूप त्यांनी आनंदाने तो सहभागी झाला असता आणि गाणी वगैरे म्हटले. त्याचा पण आवाज खूप छान आहे, पण ते शक्य नाही. पण दुसऱ्या भावाने ते सगळं कार्यक्रम त्यांनी एकदम रंगवला होता, गाणी वगैरे फुल म्हणून, आणि सगळ्यांना गाणी सगळ्यांना आवडलं होतं प्रोग्राम सगळा, सगळ्यांनी एन्जॉय केले त्याची गाणी.
हो, दिनू मामाने फुल कार्यक्रम कंडक्ट केला. सगळ्यांना आवडलं अ, गाणी वगैरे. आमच्या शेजारच्या पण आहेत त्या त्या काकी वगैरे पण.
आणि शेजारच्यांनी बक्षीस दिलं तिला, त्याला त्या इथे गेलं.
हो, <laughs> खुश झाल्या खूप त्या मामाच्या गाण्यावर.
हो,
म्हणजे त्या लोकांनी बऱ्याच जणांनी पहिल्यांदाच ऐकलं मामाचं गाणं वगैरे.
सगळ्यांना आवडलं.
आणि मग त्याचसोबत अ, मयूरदादा, नानी, त्या लोकांनी पण त्यांची हौस होती.
हां, त्यांनी पण आपलं हौस भागवून घेतली गाणी म्हणून.
<laughs> हो, त्यांनी पण गाणं गायलं, तर छान झाला ओव्हरऑल प्रोग्राम.
प्रोग्राम छान झाला, घाईत झाला पण छान झालं. म्हणजे असं घाई म्हणजे कसं जरा लास्ट मुमेंटला म्हणजे हे मी मिटिंगला गेले होते, ते यायला उशीर झाला.
हो. हो.
त्यात आमचे ज चुलत दीर आहेत, त्यांची पण जरा तब्येत जास्त झाली होती. रात्री ते आम्हाला खबर मिळाली, ते टेन्शनमध्ये आम्ही होतो. बरं, अख्खी दुपार आमचं त्याच टेन्शनमध्ये होतो. आम्ही फोन सारखे लावत होतो, कारण त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं, सिरियस होते ते.
हम्म.
आणि आताही ते हॉस्पिटललाच आहेत, तर सायन हॉस्पिटलला ॲडमिट केलं त्यांना. कारण त्या टेन्शनमध्ये आम्ही होतो, त्यामुळे काय करायचं, एवढं सगळं पसारा आम्ही मांडला आहे, सगळं अरेंजमेंट केले, त्याचं काय करायचं याचं टेन्शन होतं आम्हाला.
पण लांबून माणसं येणार होती ना, असं होतं.
कारण लांबून लांबून माणसं येणार होती, सगळंच आम्ही तयारी करून ठेवली होती. फक्त आम्हाला हॉलवर जायचं होतं यांना घेऊन नकळत, तेच टेन्शन होतं कसं न्यायचं ते. पण या अशी खबर आली दिरांची तर टेन्शनमध्ये होतो ते, तरी पण त्यातून ते देवाच्या कृपेने ते व्यवस्थित आहेत आता. आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहेत, ट्रीटमेंट चालू आहे त्यांची.
पण रिस्क सध्या कमी आहे त्यांची, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे.
तर आम्ही हां तर आम्ही नंतर मग सगळं ते तयारीला पुन्हा सुरुवात केली आणि झाला व्यवस्थित वाढदिवस.
बरे होतील. Yes,
तर सगळ्यांची पुन्हा एकदा धन्यवाद करते मी. सगळे लांबून लांबून आले तर खूप आनंद झाला आम्हाला.
thank you.
आमच्या विनंतीला मान देऊन आले तर. आणि माझ्या बहिणी पण आल्या होत्या. काही जणांची काही कामं होती वगैरे, त्या जणी नाही येता आलं बरेच जण, तर ठीक आहे, चालतं असं. तर धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, बर्थडे Celebration कसं वाटलं ते
Yes. आणि जे नाही येऊ शकले ना त्यांनी ॲटलिस्ट कमेंटमध्ये तरी सांगा.
कमेंटमध्ये सांगा काय कसं काय वाटलं ते. आणि या पुन्हा भेटायला. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.